नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, हिंदू धर्मात उपासना, व्रत आणि मंत्रांना खूप महत्त्व आहे. असे म्हटले जाते की जो मंत्रांचा नियमित जप करतो त्याच्या सर्व समस्या कमी होतात, दूर होतात. या व्यतिरिक्त मंत्र देखील शक्तिशाली आणि प्रभावी मानले जातात, कारण हिंदू मान्यतेनुसार काही मंत्र कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतात. या कारणास्तव मंत्र पठण करताना व्यक्तीचे मन शांत होते आणि त्याला सकारात्मक वाटते. शास्त्रात सकाळची वेळ सर्वोत्तम मानली आहे. या कारणास्तव जे लोक सकाळी उठल्याबरोबर मंत्र जप करतात किंवा चांगले विचार करतात ते दिवसभर सकारात्मक राहतात. तर चला आता जाणून घेऊया सकाळी उठल्याबरोबर कोणते मंत्र जपावेत ज्यामुळे माणसाला चांगले शांत वाटते, तसेच त्याला सकारात्मक ऊर्जा सुद्धा जाणवते. तर मंडळी, पहिला मंत्र आहे ओम. धार्मिक मान्यतेनुसार ओम हा सर्वात शक्तिशाली मंत्र मानला गेला आहे. त्यामुळे जो कोणी सकाळी उठल्याबरोबर या मंत्राचा जप करतो त्याला मानसिक शांतीसोबतच शारीरिक शक्तीही मिळते. ओम उच्चारणाने मन शांत होते आणि एकाग्रताही वाढते. दुसरा मंत्र आहे गायत्री मंत्र. जर तुमचे मनही अशांत राहील किंवा तुमच्या मनात नकारात्मक विचार येत असतील तर अशा स्थितीत तुम्ही गायत्री मंत्र याचा जप करू शकता. जे लोक नियमितपणे गायत्री मंत्राचा जप करतात त्यांना त्यांच्या सभोवती सकारात्मकता आणि चांगली ऊर्जा नक्कीच जाणवते. तर गायत्री मंत्र असा आहे, ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. आता तिसरा मंत्र आहे महामृत्युंजय मंत्र. शिवपुराणात महामृत्युंजय मंत्र अधिक शक्तिशाली आणि सगळ्यात शक्तिशाली शिवमंत्र आहे असे मानले गेले आहे. असे म्हणतात की जो कोणी या मंत्राचा रोज सकाळी जप करतो त्यांच्या मनातून अकाली मृत्यूची भीती दूर होते. याशिवाय या मंत्राचा जप केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्याही दूर होतात. याशिवाय मांगलिक दोष तसेच नाडी आणि कालसर्प दोषापासूनही आपल्याला आराम मिळू शकतो. नंतरचा मंत्र आहे लक्ष्मी मंत्र. सकाळी उठल्याबरोबर लक्ष्मी मंत्र तो असा आहे, कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम. या मंत्राचं उच्चारण करणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. तुम्ही सकाळी उठल्याबरोबर तुमच्या दोन्ही हातांचं दर्शन घेऊन या मंत्राचा उच्चार करू शकता. यामुळे तुमच्या घरात आणि कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी राहील. याशिवाय तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही आणि तुमची बुद्धिमत्ता विकसित होत जाईल.
तसेच माता सरस्वतीचा आशीर्वादसुद्धा तुमच्यावर राहील. तर मंडळी, तुम्हाला आजचा video कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा video तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे याचा फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण video पाहण्यासाठी Saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.